मनुष्याला गुरूंची आवश्यकता का आहे? गुरुप्राप्तीसाठी काय करावे? नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण अतिशय महत्त्वाची गोष्ट अध्यात्मातली ती जाणून घेणार आहोत, ती म्हणजे मनुष्य जन्मात गुरूंची आवश्यकता का आहे आणि guru आपल्या जीवनात कधी येतात, त्यासाठी आपण काय प्रयत्न करायला हवेत. तर सर्वप्रथम मनुष्य जन्मात गुरूंची आवश्यकता का आहे? इथे आपण guru म्हणजे आध्यात्मिक guru या अर्थाने घेत आहोत. मनुष्य जन्माचे ध्येय काय आहे? तर ईश्वर प्राप्ती. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मनुष्य आणि प्रत्येक जीव ज्या परमात्म्याचा अंश आहे तो जीव परमात्म्यातच विलीन होणे हे त्याचे ध्येय असते. तेच आपल्या सर्व मनुष्यांचे ध्येय आहे, म्हणजेच ईश्वर प्राप्ती, आणि यालाच अध्यात्मात मोक्ष असे सुद्धा म्हणता येईल. ही मोक्षप्राप्ती करण्यासाठी, ईश्वरप्राप्ती करण्यासाठी आवश्यकता असते ती म्हणजे गुरूंची. आपण व्यवहारातही बघत असाल, वैद्यकीय क्षेत्रात कोणाचे मार्गदर्शन घ्यायचे असेल, आपल्याला आजारावर उपाय पाहिजे असेल तर आपण इतर कोणाकडे न जाता वैद्याकडे जातो, म्हणजे डॉक्टरकडे जातो. का? कारण तो त्या क्षेत्रातला अधिकारी व्यक्ती आहे, त्याला त्यावर कोणते औषध द्यायचे याचा अभ्यास झालेला आहे. तसेच कोणते कोर्टाचे काम असेल तर आपण वकिलाचा सल्ला घेतो, कारण ते त्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत, ते त्या क्षेत्रात आपल्याला उपाय सांगू शकतात. मग आपण इतक्या छोट्या गोष्टींसाठी जर तज्ज्ञांचा सल्ला घेत असू तर ईश्वर प्राप्ती किंवा मोक्षप्राप्ती हे इतके मोठे ध्येय गाठण्यासाठी आपल्याला कोण्या अधिकारी व्यक्तीची किंवा एखाद्या मार्गदर्शकाची गरज नसेल का? गुरुविना आपण हे ध्येय गाठू शकत नाही, कारण मोठ्या मोठ्या संतांनासुद्धा गुरुविना पूर्णत्व प्राप्त झाले नाही. संत एकनाथ महाराजांचे जनार्दन स्वामी, शिवाजी महाराजांचे रामदास स्वामी, ज्ञानेश्वर माऊलींचे निवृत्तीनाथ, हे सर्वांचेच guru असल्यावरच त्यांचे ध्येय त्यां पूर्ण झाले आहे. विना गुरुशिवाय मनुष्य अपूर्ण आहे, त्याचा आध्यात्मिक प्रवास अपूर्ण आहे.
आपण काही आध्यात्मिक कथांमध्ये किंवा पौराणिक कथांमध्ये अशा कथा नक्कीच वाचल्या असेल की ज्यात गुरूंना ईश्वरापेक्षाही वरचे स्थान दिले आहे. असे का? याची कथा पण आपण एका व्हिडिओमध्ये नंतरच्या जाणून घेऊ, कारण आपल्या व्हिडिओचा आहे guruprapti kashi karavi आणि गुरूंची आवश्यकता का आहे. तर गुरूंची आवश्यकता का आहे हे आपल्या लक्षात आले असेल. आता आपण हे जाणून घेऊया की guruprapti कशी करता येईल. guru हे स्वतः शिष्याच्या जीवनात येत असतात. guru करण्याचा अधिकार शिष्याला नसतो, कारण guru हे तत्व आहे. ते शिष्य कोणत्या शिष्याकडे यायचे हे गुरूंना माहितीच असते. मग आपल्याला ते मिळत का नाही किंवा ते कधी मिळेल, त्यासाठी काय करायचे? आपल्यामध्ये जेव्हा शिष्यत्वाचे गुण येतील तेव्हा गुरुतत्व हे आपल्यापर्यंत नक्कीच येईल. शिष्यत्वाचे गुण म्हणजे काय? तर ज्ञान घेण्याविषयी जिज्ञासा असणे, आज्ञाधारकता, श्रद्धा इत्यादी शिष्याचे गुण आहेत. हे आपल्यामध्ये आल्यावरच आपल्याला guru शोधत येतील, म्हणजे guru त्यांच्या शिष्यापर्यंत येतील आणि त्यांचा त्याचा शिष्य म्हणून स्वीकार करेल. त्यासाठी आपण प्रथम टप्प्यात आपल्या कुलदेवीचे नामस्मरण करू शकतो, दत्तांचे नामस्मरण करू शकतो, कारण दत्तात्रय ही पूर्वजांना गती देणारी देवता आहे. पूर्वज आपल्यावर संतुष्ट असले, आपली कुलदेवी आपल्यावर संतुष्ट असली की आपली आध्यात्मिक प्रवास चालू होतो आणि हळूहळू आपले शिष्यत्वाच्या दिशेने वाटचाल सुरू होते. हे आपण ढोबळमानाने बघितले, पण आपण पुढच्या व्हिडिओजमध्ये शिष्य कसा असावा, guru आणि संत यामधील भेद काय आहे, guru कसे ओळखावे किंवा guru कोणाला म्हणावे, गुरुप्राप्तीसाठी नेमके कसे प्रयत्न करावे याबद्दल एक एक व्हिडिओ पुढच्या सिरीजमध्ये आपण या चॅनलवर अपलोड करणारच आहोत. त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि यात सांगितल्याप्रमाणे आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायला आत्तापासूनच सुरू करा. सर्वांना नमस्कार आणि हां, पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका.